Chhagan भुजबळांच्या निवासस्थानी आज ओबीसींची बैठक पार पडणार आहे. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर ओबीसी आक्रमक झालेली दिसते आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या बैठकीला एक वेगळं महत्त्व आहे. अध्यादेशाविरोधात हरकतींवर या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ हरकती नोंदवणार आहेत. संध्याकाळी पाच वाजता भुजबळांच्या बी सिक्स सिद्धगड बंगल्यावरती ही बैठक पार पडेल. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, आज ओबीसी नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे, कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे गाजणार?
गार्गी, Chagan Bhujbal यांनी कालच मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्यावर आक्रमक भूमिका घेतली होती आणि नक्की याच्यापुढे ओबीसी समाजाची भूमिका काय असेल, त्या कशा पद्धतीने पुढच्या हरकती घेतल्या जातील, कोर्टात जायचंय का, या सगळ्या गोष्टींबाबत निर्णय घेण्यासाठी Chagan Bhujbal यांनी सर्वपक्षीय, हे महत्वाचं गार्गी आहे की सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांची बैठक त्यांच्या बी सिक्स या मंत्रालयाच्या समोर नरिमन पॉइंटला जो त्यांचा बंगला आहे त्या बंगल्यामध्ये संध्याकाळी बैठक जी आहे ती बोलवलेली आहे.
जी
बैठकीला ओबीसी समाजातील सगळे नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय सरकारने त्यांच्या पद्धतीने सोडवल्यानंतर आता ओबीसी आणि मराठा यांच्यामधील जो एक कुठेतरी या गोष्टींमुळे गैरसमज निर्माण झालेला आहे किंवा एक तिढा निर्माण झालेला आहे तो सरकारला सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल.
जी पंकज, आजची जी बैठक होणार आहे या बैठकीमुळे मराठा आणि ओबीसी या समाजामध्ये कुठेतरी अस्थिरता निर्माण होऊ शकते का? कारण काल Manoj Jarange पाटील यांनी थेट असं सांगितलं होतं की ओबीसींवरती सुद्धा अन्याय होणार नाही म्हणून, तर या पार्श्वभूमीवरती या बैठकीला कसं महत्त्व आहे?
कारण की निश्चित कारण Chagan Bhujbal हे या सरकारमधील एक महत्वाचे नेते आहेत, महत्वाचे मंत्री आहेत. असं असताना त्यांच्याकडून या बाबतीमध्ये सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात काही भूमिका घेतली जाते, पण अर्थात सर्व जबाबदार आहेत. त्यामुळे कुठल्याही आरक्षणाला धक्का लागू न देता, गाभ्याला धक्का, मूळ गाभ्याला धक्का लागू न देता आरक्षण देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे सर्वपक्षीय नेते असणार आहेत, सर्वांची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कुठेही तेढ निर्माण होऊ नये दोन समाजामध्ये किंवा काही गैरसमजाचं वातावरण निर्माण होऊ नये याची काळजी खरं तर घेतली गेली पाहिजे आणि ती भुजबळांसारखे जबाबदार नेते असल्यामुळे ही काळजी घेतली जाईल.
जी पंकज, अधिक अपडेट आपण घेत राहणार आहोत आणि बैठकीकडे आपलं लक्ष असेल. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.